नमस्कार मंडळी, आकाश भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलो आहोत राजापूर येथे आणि राजापूर येथे जवळ असणारं जे धुतपापेश्वर मंदिर आहे त्याला आज आपण भेट देणार आहोत. आता जी ही तुम्ही दृश्य पाहत आहात ही राजापूर बाजारपेठेतील दृश्य आहेत. राजापूर तालुका हा रत्नागिरी जिल्ह्यातील शेवटचा तालुका आहे आणि राजापूर तालुक्याला तसा ऐतिहासिक महत्त्वसुद्धा आहे. येथेच छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांच्या वखारीवरती हल्ला करून त्या स्वराज्यात आणल्या होत्या. आणि आता ही जी तुम्ही दृश्य पाहत आहात हा रस्ता चालला आहे धुतपापेश्वर मंदिराकडे. हे मंदिर साधारणतः 5 किलोमीटर अंतरावरती आहे राजापूर बाजारपेठेतून. मंडळी, हे मंदिर अगदी निसर्गाच्या कुशीत वसलेलं मंदिर आहे. बाजूनी वाहणारी नदी, पाण्याचा प्रवाह आणि त्याचबरोबर ह्या मंदिराची स्थापत्यशैली. पावसाळ्यात तर या मंदिराचे सौंदर्य अगदी उठून दिसते. मंदिरापर्यंत जाण्यासाठी पायी वाट आहे, म्हणजे एक साधारणतः एक 600-700 मीटरपर्यंत तुमची गाडी जाऊ शकते. त्याच्यानंतर तुम्हाला पायी जावं लागतं आणि वाटेतच ही दुकानं आहेत, शाळा आहे आणि अगदी गावातून हा रस्ता चालला आहे. मंडळी, मंदिर परिसरात कमालीची शांतता आहे. ध्यानधारणेसाठी अगदी योग्य ठिकाण आहे. जर तुम्हाला एकांतात इथे बसायचं असेल तर तुम्ही अगदी या नदीच्या काठी एकांतात निवांत बसू शकता. श्री देव धूतपापेश्वर, पाप धुवून काढणारा ईश्वर म्हणून श्री धूतपापेश्वर प्रसिद्ध आहे. हे मंदिर प्राचीन असून 10व्या आणि 19व्या शतकातील शिलाहार काळातील असल्याचा अंदाज आहे. तपशीलवार लाकडी रचना, नंदी मंडप आणि सभामंडपाची गुंतागुंतीची असून ती नंतर पेशवाईच्या काळात जोडली गेली. दक्षिण भारतीय संकल्पनेचे चित्र दर्शवणारी गोपुराची रचना मंदिराच्या आवारात प्रवेशद्वार म्हणून काम करते आणि जांभा, चिरा व लाकूड यांसारख्या स्थानिक साहित्यात बांधलेल्या पेशवाई शैलीतील वास्तुकलेचे अद्वितीय संश्लेषण दाखवते. गोपुरामध्ये सामुदायिक स्वयंपाकघर, उत्सव, सजावटीचे कार्य, प्रशासक कार्यालय आणि भजन आणि कीर्तन यासारखे उपक्रम आहेत. मूळ जीर्ण झालेली गोपुर वास्तू कोविड काळात सुरक्षिततेच्या कारणास्तव पाडण्यात आली आणि त्याची पुनर्बांधणी करताना मूळ वास्तूचा विचार करून पेशवेकालीन शैलीत जोपासण्याचे पुरेपूर प्रयत्न केले गेले आहे. मंडळी, आता जी ही तुम्ही दृश्य पाहत आहात ही मंदिरातील गर्भगृहाची दृश्य आहेत. इथे श्री भगवान धूतपापेश्वर विराजमान आहेत आणि त्यांच्यावरती पाण्याची संततधार चालू आहे. संध्याकाळच्या आरतीनंतर इथे सारीपाटाचा खेळ मांडला जातो आणि गर्भगृहाचे दरवाजे बंद केले जातात. असं मानलं जातं की रात्री श्री भगवान शंकर आणि पार्वती माता हे इथे येऊन सारीपाटाचा खेळ खेळतात आणि सकाळी तो जो सारीपाट असतो तो विखुरलेल्या अवस्थेत असतो.
मंदिराच्या आवारातच श्री गुरुदेव दत्त यांचं मंदिरसुद्धा आहे आणि तेथे जाण्यासाठी तुम्हाला धुतपापेश्वर मंदिराच्या इथून नदी ओलांडून, म्हणजे तिथे एक छोटासा साकव आहे, तो ओलांडून तुम्हाला दत्त मंदिरात प्रवेश मिळतो. धुतपापेश्वर मंदिराला पोहोचण्यासाठी तुम्ही मुंबईहून साधारणतः 370 ते 380 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. म्हणजे आपला जो मुंबई गोवा हायवे आहे, मुंबई पनवेल खेड चिपळूण संगमेश्वर राजापूर करत असा तुम्हाला धुतपापेश्वरपर्यंत पोहोचता येतं. साधारणतः 8 ते 9 तासाचा प्रवास आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला कोल्हापूरवरून किंवा पुण्यावरून यायचं असेल तर पुणे, सातारा, कोल्हापूर, Ratnagiri, Sangameshwar असं करत तुम्ही राजापुरात येऊ शकता. आणि याचंसुद्धा अंतर साधारणतः 310 ते 320 किलोमीटर आहे आणि साधारणतः या प्रवासालासुद्धा 7 ते 8 तासाचा वेळ आहे. आणि जर तुम्ही कोकण रेल्वे येणार असाल तर तो तिथे जवळचा जो रेल्वे स्टेशन आहे ते संगमेश्वर रोड रेल्वे स्टेशन आहे. आणि राहण्यासाठी इथे मोजकेच हॉटेल्स आहेत, त्यामुळे येण्यापूर्वी तुम्ही पूर्ण नियोजन करून या. आणि इथूनच तुम्हाला राजापूरची गंगा आहे तिथेसुद्धा जाता येतं किंवा त्याच्याजवळ रत्नागिरी टुवर्ड्स बारसूजवळ तुम्हाला इथून जी कातळ शिल्प आहेत तीसुद्धा पाहता येतात. तर मंडळी, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे श्री धूतपापेश्वरांचं मंदिर अगदी एक स्थापत्यशैलीचं उत्तम उदाहरण आहे. बारीक नक्षी काम आणि आताच या वास्तूचं नूतनीकरण झालेलं आहे. आणि येथील आम्ही पुजाऱ्यांना विचारलं की इथे काही राहायची सोय आहे का, तर कदाचित पुढच्या वर्षीपासून इथे राहण्याची सोयसुद्धा केली जाणार आहे. जर तुम्हाला इथे राहायला मिळालं तर त्याच्यापेक्षा एक वेगळी पर्वणी कोणतीच नसणार आहे. तर मंडळी, कोकणातील धुतपापेश्वर मंदिर हे तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.